भारतामध्ये अशी अनेक ठिकाणे आहेत जी आपल्याला इतिहासाच्या एका वेगळ्याच काळात घेऊन जातात. आपण भारतातील जागतिक वारसा स्थळे पाहायला मुंबईपासून सुरुवात करत आहोत. मुंबईच्या अगदी जवळच, मुंबई शहरापासून सुमारे अकरा किलोमीटर अंतरावर अरबी समुद्राने वेढलेल्या एका बेटावर स्थित एलिफंटा लेणी आहेत. एलिफंटा लेणी एक असं अभयारण्य जिथला इतिहास आणि कला दोन्ही आपल्याला थक्क करून सोडतात. चला, आज या दगडी दुनियेचा एक अविस्मरणीय प्रवास करूया. हे फक्त दगड किंवा लेणी नाहीत, हे एक प्रकारे समुद्राच्या लाटांचा आवाज ऐकत शांतपणे उभे असलेलं एक महाकाव्य आहे. चला तर मग याच्या आत नक्की कोणती रहस्य दडलेली आहेत ती आपण शोधूया. याला एलिफंटा हे नाव मिळण्याआधी याचं मूळ नाव होतं घारापुरी. घारापुरी म्हणजे काय तर लेण्यांचं शहर होतं. एक वेगळी शांतता इथे अनुभवायला मिळते. आणि हो, या ठिकाणाचं कलात्मक आणि ऐतिहासिक महत्त्व इतकं मोठं आहे की एकोणीसशे सत्त्याऐंशी साली युनेस्कोने याला जागतिक वारसा स्थळ म्हणून घोषित केलं. याचा सरळ सरळ अर्थ असा आहे की ही लेणी आता केवळ भारताची नाही तर संपूर्ण जगाची एक अनमोल संपत्ती आहे. इथे जाण्यासाठी सी एस एम टी पासून जवळच असलेल्या गेटवे ऑफ इंडिया येथे यावे लागते. फेरी बोटीने जाण्यासाठी इथे तिकीट घ्यावे लागते. गेटवे ऑफ इंडियावरून फेरी बोटीने सुमारे एक ते दीड तासाचा निसर्गरम्य प्रवास करून या बेटावर पोहोचता येते. बेटावर पोहोचल्यानंतर लेण्यांपर्यंत जाण्यासाठी तीनशे मीटरचे अंतर आहे. टॉय ट्रेन आणि पायी चालण्याचा पर्याय उपलब्ध आहे. गेटवर पोहोचल्यावर एकशे वीस पायऱ्या चढून लेणीजवळ पोहोचता येते. आता आपण लेणीजवळ पोहोचलेलो आहोत. चला तर मग आता या गुहामध्ये प्रत्यक्ष प्रवेश करूया. खरं तर इथे लेण्यांचे दोन गट आहेत, एक हिंदू लेणींचा आणि दुसरा बौद्ध लेणींचा. पण या सगळ्यांचा मुकुटमणी म्हणजे मुख्य आकर्षण आहे ती मुख्य लेणी, जिथे आता आपण जाणार आहोत. आत पाऊल ठेवल्या ठेवल्या असं वाटतं की आपण एका वेगळ्याच जगात आलो आहोत. समोर दिसत आहेत तब्बल सव्वीस दगडी खांब जे छताला आधार देत आहेत. इथलं प्रत्येक शिल्प म्हणजे जणू भगवान शंकराच्या जीवनातलं एक पान आहे, जे दगडातून जिवंत होऊन आपल्या समोर उभं आहे. मुख्य हॉलच्या भिंतीवर एक दोन नाहीत तर तब्बल नऊ महाकाय शिल्प कोरलेली आहेत. लेणीत प्रवेश करताना समोर शिवाची ध्यानस्थ मूर्ती दिसते. दरवाजाच्या दुसऱ्या बाजूला नटराज रूपात मूर्ती दिसते. गर्भगृहाच्या दरवाजावर दोन द्वारपाल आहेत. आत भव्य शिवलिंग आहे. हे पहा, अंधकासुरवध.
शिवाचं गंगाधर रूप. यातले जे सर्वात प्रसिद्ध आणि आकर्षक शिल्प आहे ते म्हणजे त्रिमूर्ती. चोवीस फूट उंचीची ही विशाल मूर्ती बघून आपण अक्षरशः दिपून जातो. यात भगवान शंकराची तीन वेगवेगळी रूपं एकत्र दाखवली आहेत. सृष्टीचा निर्माता, पालनकर्ता आणि संहारक. त्या तिन्ही चेहऱ्यावर दिसणारी शांत पण प्रभावी गंभीरता आपल्याला विचार करायला लावते. त्या चेहऱ्यावरचे भाव इतके जिवंत आहेत की आपल्याला त्या कलाकाराच्या प्रतिभेला सलाम करावासा वाटतो, ज्याने शेकडो वर्षापूर्वी दगडांमध्ये इतक्या खोल भावना उतरवल्या आहेत. खरंच ही फक्त एक मूर्ती नाही, एक अनुभव आहे. आता पुढे वळूया आणखी एका अद्भुत शिल्पाकडे, ते म्हणजे अर्धनारीश्वर. या एका शिल्पात शंकराचं अर्ध शरीर पुरुष आणि अर्धे स्त्री रूपात दाखवलं आहे. हे शिल्प पुरुष आणि प्रकृतीच्या मिलनाचं, त्यांच्या एकतेचं प्रतीक आहे. हे आपल्याला सांगतं की सृष्टीचं संतुलन याच दोन महान शक्तींवर अवलंबून आहे. यासोबतच इथे शिवाचं रुद्र रूप दाखवणारी तांडव नृत्य मुद्रेतील मूर्ती आहे. ही नऊ शिल्प म्हणजे केवळ सुंदर कलाकृती नाहीत, तर ती शिवाच्या नऊ वेगवेगळ्या भूमिका दाखवतात. कधी तो विनाशक आहे, कधी तो पालनकर्ता आहे, तर कधी तो एक महान योगी आहे. मोठ्या लेणीच्या बाजूलाच एक छोटी लेणी आहे. प्रवेश करताच दोन शिवद्वारपाल दिसतात. आतमध्ये छोटा मंडप आहे. गणेशाची प्रतिमा दिसते. गर्भगृहात शिवलिंग आहे. शिवलिंगाच्या प्रवेशद्वारावर सिंहाची प्रतिमा आहे. एक नंबरच्या लेणीपासून फक्त पाच मिनिट चालल्यावर तीन नंबरच्या लेणीजवळ पोचाल. गुहेत प्रवेश केल्यावर या भिंतीवर राष्ट्रकूट कलेचा प्रभाव असणारे खंडित अवस्थेत द्वारपाल दिसतात व गुहेच्या आतील भाग पूर्ण नष्ट झालेला दिसतो. एकूण नऊ लेणी आहेत, त्यातील फक्त तीनच पाहण्यासारख्या आहेत. पण मग प्रश्न पडतो की इतकी भव्य आणि अप्रतिम कलाकृती कुणी घडवली असेल आणि केव्हा? इतिहासकारांच्या मते चालुक्य राजवंशाच्या एका राजकुमाराने युद्धात विजय मिळाल्यानंतर त्याचं प्रतीक म्हणून हे शिवमंदिर येथे घडवलं. पण अनेक शतकानंतर जेव्हा पोर्तुगीज येथे आले तेव्हा त्यांनी या कलेची फारशी कदर केली नाही. त्यांनी अनेक मूर्तींची तोडफोड केली आणि बेटाच्या प्रवेशद्वाराशी असलेल्या एका मोठ्या हत्तीच्या मूर्तीवरून या जागेचं मूळ नाव घारापुरी बदलून एलिफंटा असं ठेवलं. तुम्ही इथे भेट देण्याचा विचार करत असाल तर फेब्रुवारी मार्चमध्ये इथे येण्यासाठी अनुकूल वातावरण असतं. सोमवारी मात्र हे ठिकाण बंद असतं.